सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
भाज्यांची आवक वाढल्यामुळे गेल्या काही दिवसात भाजीपाल्यांच्या दरात थोड्या प्रमाणात घसरण झाली आहे. त्यामुळे ग्राहकांच्या खिशाचा भार हलका झाला आहे. हे भाव 8 ते 10 दिवसात आणखी घसरणार असल्याचं भाजीपाला विक्रेत्यांनी सांगितलं आहे. बाजारात कोबी, दोडके, मिरची यासह इतर भाज्यांचे दरही कमी झाले आहेत. भाजीपाल्याच्या वाढलेल्या भावामुळे गृहिणींच्या किचनचं बजेट बिघडलं होतं. पाऊस समाधानकारक नसल्यामुळे गत महिन्यात भाव वाढले होते. परंतु भाज्यांची आवक वाढल्यामुळे आता भाज्यांच्या दरात घसरण होत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.